आपल्या Raymoha नगरीतील जमलेल्या
बसा नाव खाली थोडं.
माझ्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपल्याला पुढे जाटनांदूरचा कार्यक्रम निवेदित आहे, त्यामुळं यावेळेस थोडासा कमी वेळ तुम्हाला आहे, पण एकदा आरक्षण पूर्ण मिळालं मोठी सभा आपण रायमोहा इथं घेऊ. आता मात्र आपल्याला 10 वाजायच्या आत आचारसंहितेमुळं माझ्यावर खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळं कायद्याचा आणि न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचं पालन करणं माझ्या जबाबदारी असल्यामुळं 10च्या आत कार्यक्रम जाटनांदूरचा संपवायचा आहे, त्यामुळे नाराज होऊ नका. दुसऱ्या वेळेस पुन्हा मोठा कार्यक्रम घेऊ. तुम्हाला शब्द दिला होता थांबून, मी शब्द दिला तर मोडत नाही म्हणून रायमोहाला येऊन थांबलो. आता फक्त जाता जाता एवढंच सांगतो, तुम्हाला सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी मग हटणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो. तुम्हाला आणि मुस्लिम बांधवांचा आरक्षणाचा प्रश्न आहे, मीच कसं मार्गी लागत नाही, धनगरांचा कसा मार्गी लागत नाही तेही बघतो, काळजी करू नका. फक्त जरा व्यसनापासून लांब जा, तेवढं एक काम माझा मुलगा म्हणून ऐका, माझी विनंती तुम्हाला, व्यसनापासून लांब गेलो आपली प्रगती झाली. आरक्षण द्यायला मी खंबीर आहे, काळजी करू नका. किती डोळ्या विरोधात येऊ द्या, त्यांचे जिरवायला मी खंबीर आहे, तुम्ही ती काळजी करू नका. फक्त साथ ठेवा. येत्या काळात निवडणुकीत काय करायचं हे मी नाही सांगणार, कारण मी नाहीच हे त्यात. यावेळेस पाडणारा लास्ट पाडा, पाठी पिढ्या त्याचा कोणी उभा नाही राहायला पाहिजे. आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा, राजकारण डोळ्यासमोर ठेवू नका. लेकरं मोठं करण्यासाठी मी संघर्ष उभा केलेला आहे. जीवाची बाजी लावली, तुमच्या जीवावर लावली. शब्द आहे माझा, तुम्हाला मेलो तरी मागं हटणार नाही, पण मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण देणार.
आता जाता जाता एक विनंती आहे, व्यसन सोडा, मला पुढे जाणं गरजेचं आहे. पुन्हा एक आरक्षण मिळाल्यावर मोठी सभा इथे घेऊ, तुमची इच्छा त्यावेळेस पूर्ण करू. आणि मला माझी उपोषणामुळे तब्येत साथ देत नाहीये, त्यामुळं मला फक्त रस्ता करून द्या, मला चालता येत नाहीये. धन्यवाद. जय शिवराय.
हॅलो, सर्वांना विनंती, जरांगे पाटलाला वाट करून द्या. थोडंसं इकडे पाटील पुढच्या कार्यक्रमाला जाणार आहेत, वाट करून द्या. आभार. मराठा.